celebration. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अमर, या रविवारी अभिकडे जाऊन येऊया का रे? बरेच दिवसात भेट झाली नाही त्याची. त्याचंही बरेच दिवस इथे येणं झालं नाही. आई आणि मी गेलो असतो रे, पण अलीकडे हिलाही अधूनमधून चक्कर येते. एवढ्या लांब जाण्याचा दोघांनाही कॉन्फिडन्स नाही आता. जाऊया मग? बाबांनी अमरला विचारलं. या वीकेंडला तरी कठीण वाटतंय बाबा. ऑफिसमध्ये भरपूर कामं आहेत. लागोपाठ दोन महिने केरळ आणि बँगलोर अशा ट्रिप्स लागल्या आहेत. मला तरी नाही जमणार. आणि प्रत्येक वेळेस आपणच का जायला हवं? कधीतरी त्यांनीही यावं इथे. आई बाबा काय फक्त माझ्या एकट्याचे आहेत? त्याला कधीच आठवण येत नाही? रागारागाने अमर म्हणाला. असू दे रे, असं तुझं माझं करू नये. आई बाबा दोघांचे असतात आणि दोन्ही मुलं आईबाबांची. त्याला शांत करत बाबा म्हणाले. हां, एवढं बोललं की झालं. पहिल्यापासून माझ्यापेक्षा अभिवरच तुमचं प्रेम जास्त आहे हे काय ठाऊक नाही मला? आपला टिफिन बॉक्स उचलत अमर म्हणाला. उगीच काहीतरी बोलू नकोस हां अमर. मी काय किंवा बाबा काय, आम्ही तुम्हा दोघांमध्ये कधीही भेदभाव केलेला नाही. आई म्हणाली. आई गं, भेदभाव करणाऱ्याला कळतही नसतं की आपण भेदभाव करतोय, आणि कळलं तरी त्यांना ते इतरांना कळू द्यायचं नसतं. पण भेदभावाची झळ ज्याला पोहोचलीये ना त्याला खरं काय ते माहीत असतं. रागारागाने अमरने सॉक्स चढवले. चाळी चाळीशीला पोहोचायला आलास, पण अजूनही तोच तोच काढा उगाळतो आहेस. रागाने आई म्हणाली. हो, आणि अगदी मरेपर्यंत उगाळणार आहे. मी तर विसरणार नाही, तुम्हालाही विसरू देणार नाही. दरवाजा ताडकन आपटत अमर निघून गेला. या पोराने डोक्यात काय खूळ घेतलंय कुणास ठाऊक. याच्यापेक्षा अभिवर माझं जास्त प्रेम आहे असं याला का वाटतं? सुमा, वर वर जरी मी म्हटलं ना की माझं दोन्ही मुलांवर सारखंच प्रेम आहे, तरीही खरं सांगू का, माझ्याकडून थोडाफार भेदभाव झालाच अगं. अभिपेक्षा अमरवरच मी जास्त प्रेम केलं. एकतर तो मोठा म्हणून आपोआपच त्याचा जास्त लळा लागला. पण या वेड्याला तर अगदी उलटं वाटतंय. बाबा म्हणाले. अहो, परिस्थितीनुसार कधी याचे कधी त्याचे असे लाड केले आपण. त्यात भेदभावाचा प्रश्न येतोच कुठे? आता अमर धाकटा, त्यामुळे माझ्याकडून त्याचे लाडही जास्त झाले आणि जास्त ओरडाही त्यालाच पडला. आणि आपण तरी ठरवून प्रेम करतो का की बाबा आज याला किलोभर जास्त प्रेम द्यायचं, उद्या त्याला लिटरभर माया जास्त लावायची? अहो, कधी याला गरज म्हणून त्याच्या पारड्यात जास्त टाकलं, तर कधी त्याला गरज म्हणून त्याचं पारडं अधिक झुकवलं. पण दोघांनीही स्वतःची पारडी न पाहता दुसऱ्याच्या पारड्यात काय पडलंय याच्यावरून आई-बाबाच्या प्रेमाची तुलना केली.
जाऊ दे ना, तो विषयच सोडा, सुमाताई म्हणाल्या. म्हणजे काय, या रविवारीसुद्धा अभिला भेटणं होणार नाही. मी काय म्हणतो, आपण दोघे जाऊन येऊया का? टॅक्सीनेच जाऊ, बाबा म्हणाले. अहो नको, मला चक्कर येते. तुम्हाला रस्ते लक्षात राहत नाहीत अलीकडे. उगीच दोनाचे चार व्हायला नको. त्यापेक्षा मी काय करते, मी वीणाशी बोलते. ती समजावेल अमरला. मुलांपेक्षा सुनाच काकणभर समजूतदार मिळाल्यात आपल्याला. एवढं बोलून सुमाताई गप्प बसल्या. संध्याकाळी निरांजन लावल्यानंतर सुमाताईंनी वीणासमोर विषय काढला. वीणा, अगं बेटा, थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. हे ना कधीपासून अभिची आठवण काढतायत. अमर बिझी असतो माहिती आहे आम्हाला, पण कधीतरी सांग ना थोडा वेळ काढून आम्हाला घेऊन जायला तिथे. कळवळीने सुमाताई बोलत होत्या. आपलं वकीलपत्र मुलाऐवजी सुनेकडे घेऊन जावं लागतंय यातच खरं तर त्यांच्या प्रेमाचा पराभव होता. सांगेन ना आई, त्यात काय एवढं. या रविवारी जाऊया का आपण? वीणाने विचारलं. अगं पण या रविवारी काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं म्हणत होता तो. फार फोर्स करू नकोस. सहजासहजी जमलं तर कधीतरी वेळ काढ म्हणावं. तुम्ही सगळेच जण बिझी असतात आम्हालाही कळतं, पण आता आमचंही वय झालंय. मन तुमच्यातच गुंतून पडलंय. आमच्याकडे पुढे बघण्यासारखं तरी काही नाही, म्हणून आम्ही आमचं मन भूतकाळात रमवतो. मुलांच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात आणि मग त्यांची खूप खूप आठवण येते. असं वाटतं दोन्ही मुलं जवळच असावीत. बरेच दिवस झाले गं अभिला भेटणं नाही. रात्री उशिरा येतो म्हणून फोनवरही बोलणं होत नाही. सुमाताईंनी डोळ्याला पदर लावला. वीणाने त्यांना थोपटलं, पण तिलाही चांगलंच ठाऊक होतं तिच्या समजावणाने सुद्धा अमर काहीही ऐकणार नव्हता. पण काहीतरी करून अभिची आणि आईबाबांची भेट व्हायलाच हवी असंही तिला वाटत होतं. तिच्या डोक्यात अचानक एक कल्पना आली. आई, पुढच्या महिन्यात बाबांचा वाढदिवस आहे आणि वीस मार्च म्हणजे इंटरनॅशनल हॅपीनेस डे सुद्धा. अगदी जगाला आनंद देता आला नाही तरी चालेल, निदान आपल्या घरातल्यांना तरी देऊया. असं म्हणून वीणा हसली. मी काय म्हणते आई, त्याच निमित्ताने आपण अभिरूपा आणि ओंकारला इथे बोलूया. मी त्या दोघांना सुट्टी घ्यायला सांगते. वाढदिवस अगदी दणक्यात साजरा करूया. मस्त सेलिब्रेशन करू, चालेल? सुनेचा प्लॅन ऐकून सुमाताई मोहरल्या. मुलाला सुनेला भेटण्याचा आनंद होताच, पण छोट्या नातवाला भेटण्यासाठी त्या अगदी आतुर झाल्या होत्या. छोटा ओंकार आता बोबडं बोबडं बोलू लागला होता. खरंच असं होईल का गं? त्यांनी विचारलं. हो, त्यात काय मोठं. मी आजच रुपा आणि अभिशी बोलते आणि वाढदिवसाच्या तयारी तयारीला पण लागते. पण आई, बाबांना मात्र काही सांगू नका हं, त्यांना सरप्राईज देऊया. सुमाताई कामाला लागल्या. नातवासाठी काय काय खाऊ खेळणी घ्यायची याचा विचार करू लागल्या. तेवढ्यात मोठ्या नातीने श्रद्धाने येऊन घट्ट मिठी मारली. आजी, एकटी एकटी काय हसतेस, मला पण सांग ना. नातीला मांडीवर बसवत त्या म्हणाल्या. ये सांगते. असंच नको सांगूस, मला जेवण पण भरव. बरं बाई. मग सुमाताईंनी डिशमध्ये पोळी भाजी वाढून घेतली. आपल्या नातीला मांडीवरच बसवलं आणि आजोबांच्या वाढदिवसाचा प्लॅन सांगितला. पण श्रद्धुटले, यातलं कुणाला काही कळू द्यायचं नाही हं, हे आपलं सिक्रेट आहे.
आपला छोटा भाऊ येणार, आपल्याला खेळायला मिळणार या आनंदात श्रद्धाने चार घास जरा जास्तच खाल्ले. सुमाताई संध्याकाळी चहा घेऊन रूममध्ये गेल्या तेव्हा यजमान काहीतरी शोधत आहेत असं त्यांना दिसलं. अहो काय शोधताय, काय हरवलंय? त्यांनी विचारलं. अगं आपल्याकडे एक रेडिओ होता ना, तो कुठे आहे? मागे अभि म्हणाला होता येताना तो रेडि रेडिओ घेऊन या म्हणून. असं म्हणून जयवंतराव पुन्हा काहीतरी शोधायला लागले. अहो गेल्या वेळेस आपण गेलो होतो तेव्हा दिला की त्याला तो रेडिओ, विसरलात की काय? आणि आजकाल मोबाईलच्या जगात रेडिओ कोण ऐकतं? सुमाताई पुटपुटल्या. हो का, दिला असावा. आणि त्याला रेडिओ काही ऐकायला नको आहे, अँटिक पीस म्हणून ठेवतील शोकेसमध्ये, असं म्हणत जयवंतराव हसले. चहाबरोबर अल्बम काढायचे आणि जुने फोटे फोटो बघत बसायचे हा अलीकडे त्यांचा दिनक्रमच झाला होता. काय गं, ह्या कोण? नऊवारी साडीतल्या एका फोटोतल्या बाईकडे बोट ठेवत जयवंतरावांनी विचारलं. अहो असं काय करता, या शकू आत्या नव्हे का? तुम्हाला अस्पष्ट दिसू लागले की विसरायला होतंय? असं बोलताना सुमाताईंच्या काळजात थोडं धस्स झालं. विसरतोय कशाला, थोडा गोंधळ झाला, बाकी काही नाही. आणि शकू आत्तेला कोण विसरेल, असं म्हणून त्यांनी अल्बमचं पान उलटलं. तारखा उलटत होत्या तस तशा सुमाताई उरलेले दिवस मोजत होत्या. अगदी चार दिवसांवर वाढदिवस येऊन ठेपला होता. यांना वाढदिवसाचं सरप्राईज असलं तरी त्यांच्यासाठी चांगले कपडे घेऊन यायलाच हवे होते. पण सुमाताईंना तशी काही काळजी नव्हती. वीणा सगळं करणार हे त्यांना माहीत होतं. अमरला पार्टी, सेलिब्रेशन यात फार इंटरेस्ट नसला तरी त्या अनुषंगाने येणारी सगळी कामं तो मनापासून करत होता. वरून तो कितीही चिडत असला तरीही त्याचं प्रेम आईपेक्षा बाबांवरच जास्त होतं हे त्याला, आईला आणि बाबांना व्यवस्थित माहीत होतं. वीणाने तर बाबांसाठी खरेदी केलीच होती, पण बाबांना बुशकोट आवडतो म्हणून त्यानेही महागडा बुशकोट बाबांसाठी विकत घेतला होता. चार दिवस राहिले होते म्हणून घरात सगळ्यांचीच गडबड चालू होती. अभिरूपाने देखील सुट्टी टाकली होती. आई, फुलांच्या सजावटीचं तुम्हीच पहा, मी भरपूर गोंड्याची फुलं आणून देते तुम्हाला, वीणा असं म्हणाल्यावर सुमाताईंनी आनंदाने ती जबाबदारी उचलली होती. काय गं, घरात कसली गडबड असते अलीकडे? काही दिवाळी वगैरे आहे का? जयवंतरावांनी बायकोला विचारलं. अहो मार्च महिन्यात कुठली दिवाळी यायला, मार्च महिन्यात तर तुमचा. एवढं बोलून सुमाताईंनी जीभ चावली. उगीच सरप्राईज फुटायला नको. आणि तुमच्याबरोबर काय बोलत राहिले मी, मला चिक्कार कामं आहेत, असं म्हणून सुमाताई निघून गेल्या. आणि अगदी त्याच रात्री बाथरूमला जायला म्हणून निघाले आणि जयवंतराव पडले. आवाजाने अमर आणि वीणा धावत पळत आले. अहो काय झालं, कसे पडलात? सुमाताई खूप घाबरल्या होत्या. रडून रडून नवऱ्याला काहीतरी विचारत होत्या. बाबा काय झालं, चक्कर आली का? पाण्याचे हबकारे त्यांच्या तोंडावर मारत वीणाने विचारलं. अमर तर बिचारा पूर्ण गर्भगळीत झाला होता. बाबा काय झालं? वीणा, मी डॉक्टरला बोलवू की बाबांना हॉस्पिटलमध्येच घेऊन जाऊया? आज बीपीची गोळी मिस झाली होती का, की त्यांची शुगर कमी झाली असेल? वीणा, आज जेवण घेतलं होतं ना त्यांनी बरोबर? त्याला दरदरून घाम फुटला होता. तो रडकुंडीला आला होता. अरे अमर, पॅनिक होऊ नकोस आणि आम्हालाही करू नकोस, वीणा म्हणाली.
अरे ठीक आहे मी, जरा भिरभिरल्यासारखं झालं. मला जरा हात दे रे अमर. बाबांचा अस्फुट आवाज आला तेव्हा सगळ्यांना बरं वाटलं. अमरने त्यांना हात देऊन बेडवर बसवलं. ग्लुकॉन डी दिलं. बाबांचा आवाज ऐकून धड धडधडणारं त्याचं हृदय थोडं नॉर्मल झालं. एका क्षणात अनेक विचार त्याच्या मनात येऊन गेले. बापाचं छत्र असतं तोपर्यंत त्याच्या छायेखाली आपण निर्धास्त असतो, पण तेच छत्र हरवते की काय अशी भीती वाटली आणि क्षणभरासाठी पोरकेपणाच्या भावनेने अनामिक अशी भीती त्याला वाटून गेली. पण बाबा ठीक आहेत हे पाहून त्याला खरंच बरं वाटलं होतं. त्या रात्री तो बाबांच्या जवळच झोपला. दुसऱ्या दिवशी बाबा जरा मलूल वाटत होते. त्यांचं अंग थोडं गरम वाटत होतं. अमरला तर महत्त्वाची मीटिंग होती. वीणा म्हणाली, अरे एवढं काही टेन्शनचं कारण नाही, साधा ताप आहे. काल पडले ना म्हणून थोडा ताप आला असेल. तू मीटिंग अटेंड करून ये, तोपर्यंत मी डॉक्टरांना बोलावून घेते. ऑफिसमधून सारखे सारखे फोन येत होते म्हणून अमरला जावंच लागलं. पण आज मीटिंगमध्ये त्याचं काही लक्ष नव्हतं. काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. डॉक्टरांनी तापावर औषध दिलं आहे, बाबा आता बरे आहेत, आराम करत आहेत असं सांगितल्यानंतर त्याचं मन थोडं शांत झालं. सुमाताई पण काळजीत होत्या. पण काही काळजी करू नका, नॉर्मल ताप आहे असं डॉक्टरांनी म्हटल्यावर त्यांचीसुद्धा चिंता थोडी मिटली होती. वीणाने बाबांच्या तब्येतीचं अभिला लगेचच कळवून टाकलं. वहिनी, आम्ही लगेचच येऊ का? त्यालाही बाबांची काळजी वाटत होती. अरे अजिबात घाई करू नका, बाबा ठीक आहेत, सध्या झोपले आहेत, नाहीतर तुझा फोन दिला असता त्यांना, वीणा म्हणाली. पण वहिनी, तरीही काहीही लागलं तर सांगा हं, आम्ही लगेचच निघू. अरे अभि, खरोखरच टेन्शनचं काही कारण नाही आणि परवा तुम्ही येणारच आहात ना, अजिबात टेन्शन घेऊ नका. वहिनीच्या बोलण्याने अभिला थोडा धीर आला. डॉक्टरांच्या औषधाने बाबांचा ताप तर कमी झाला होता, पण थोडासा विकनेस होता. दोन दिवस त्यांनी विश्रांतीच घेतली. ते झोपूनच होते. वाढदिवसाचा दिवस उजाडला. वीणाने उटणं तयार केलं होतं. आई, तुम्ही बाबांना उटणं लावा, तोपर्यंत मी जेवणाची तयारी पाहते. सुमाताईंनी यजमानांना हाक मारली. अहो, आज उटणं लावून अंघोळ करायची बरं का? का गं, आज काय आहे? जयवंतरावांनी विचारलं. पुन्हा विसरलात की काय? आज तुमचा वाढदिवस. त्यांच्या हाताला उटणं लावत सुमाताई म्हणाल्या. हो, मला नव्हतं ठाऊक, जयवंतराव म्हणाले. मग तू केक बिक बनवलास की नाही? जयवंतरावांनी विचारलं. आता चेष्टा पुरे झाली हां. आजच काय, कित्येक वर्षात मी केक बनवलेला नाही. आजचा केक वीणाने ऑर्डर केलाय. मग जयवंतराव बायकोकडे शून्य नजरेने पाहत राहिले. अंघोळ झाल्यानंतर सुमाताईंनी त्यांना नाश्ता आणि औषधं दिली. थोडा वेळ पडा तुम्ही, असं म्हणून त्या बाहेर कामाला गेल्या. आम्ही निघालोय बरं, असा अभिचा फोन होता. त्यामुळे सुमाताई आपले डोळे वाटेकडे लावून बसल्या होत्या. अभिची गाडी दरवाजाबाहेर थांबली. अभि, रुपा आणि ओंकार तिघांना भेटून सुमाताईंना खूप आनंद झाला. अभिने पण खूप सारी गिफ्ट्स आणली होती. केक आणला होता. ओंकार आणि श्रद्धा दोघांचा गोंधळ चालू झाला. अमर अभि गप्पा मारत होते. वीणा आणि रुपा जेवणाचं प्लॅनिंग करत होत्या. आतूनच बाबांनी हाक मारली. काय गं, बाहेर कसला गोंधळ चाललाय, कोण आलंय?
सुमाताई चटकन आत गेल्या. आता सरप्राईज मोडायला काही हरकत नव्हती. अहो, पहा तरी कोण आलंय. हाताचा आधार देत सुमाताई त्यांना बाहेर घेऊन आल्या. अभिला पाहून जयवंतरावांना किती आनंद होणार आहे हे सगळ्यांनाच माहीत होतं. सगळेजण बाबांच्या चेहऱ्याकडे आश्चर्याने पाहू लागले होते. बाबा बाहेर आले आणि बाहेरच्या मंडळींकडे परक्यासारखं पाहू लागले. अभिने हाक पण मारली, बाबा. जयवंतरावांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाही. सुमाताई पण जरा गोंधळात पडल्या. अहो, चष्मा लावून पहा, अलीकडे ना यांना कमी दिसतं, असं म्हणत त्यांनी जयवंतरावांच्या डोळ्यांवर चष्मा चढवला. हात झटकत जयवंतराव म्हणाले, बाकी सगळं जाऊ दे गं, मला सांग, अभि शाळेतून आला का? तो आला की आपण जेवून घेऊ, मला भूक लागली आहे. ते ऐकून सगळेजण जागच्या जागी स्तब्ध झाले. अहो, काहीतरी काय बोलताय, अभि तुमच्या समोर आहे, उगीच चेष्टा करू नका हं. भूक लागली ना तर वाढते मी, पण लेकाशी बोलून तर घ्या. त्याला भेटण्यासाठी पाहण्यासाठी स्वर्ग पाताळ एक केला होतात ना? सुमाताई म्हणाल्या. तेवढ्यात अभि पुढे झाला. बाबा, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. तुमच्या आवडीचा केक आणलाय. केक उघडून त्याने समोर ठेवला. बाबांचा चेहरा हसरा झाला. अगं ए, जरा वाटी आणतेस का? जयवंतराव म्हणाले. अहो, वाटी कशाला, केक कापून सगळ्यांना वाटणारच आहे. सुमाताई असं म्हणताच जयवंतराव थोडे वैतागले. पण वाटी दिलीस तर काही बिघडेल का? वीणा पटकन वाटी घेऊन आली. जयवंतरावांनी एक भला मोठा पीस कापला आणि वाटीत ठेवला. आजूबाजूचं क्रीमसुद्धा उचलून त्या पीसवर ठेवलं. एवढी वाटी फ्रीजमध्ये जरा ठेवून दे. अमरला ना केक खूप आवडतो. अभिला पिकनिकसाठी पैसे दिले, त्याला दिले नाहीत म्हणून रागावलाय माझ्यावर. आता वेड्याला कसं सांगू की नुकताच न्युमोनियामधून उठला आहेस, पिकनिकला गेल्यावर तुला त्रास होईल बाबा. काही नाही, दोन दिवस रुसेल. असंही म्हणेल की बाबा तुम्ही माझ्या आणि अभिमध्ये भेदभाव करता. तरीही चालेल, पण पोराच्या तब्येतीची मी काही हेळसांड होऊ द्यायचं द्यायचं नाही. जा, तू ही वाटी फ्रीजमध्ये ठेव. तो क्लासमधून आला की हा केक देऊन त्याचा राग घालवेन मी. ते सगळं ऐकून अमरचा चेहरा पांढरा फटक झाला. बाबा काहीतरी असंबद्ध बोलत होते, पण अगदीच असंबद्ध नव्हतं ते. त्या सगळ्या जुन्या आठवणी होत्या. फार फार वर्षांपूर्वी घडलेल्या त्यांच्या मनातल्या घटना आणि भावना होत्या. त्यांना लहानपणीचे अभि अमर तर आठवत होते, पण आता समोर असलेले अभि अमर या दोघांनाही ते ओळखत नव्हते. आईच थोडीफार ओळखीची वाटत असावी त्यांना. कदाचित आईखेरीज इतर कुणालाही ओळखत नव्हते ते. आणि तिलाही आता आणखीन किती दिवस ओळखतील याचाही अंदाज बांधता येत नव्हता. बरं ऐकलंस का? पाहुण्यांना केक दे, सगळे ताटकळले आहेत. बाबांच्या वागण्याने सगळेच हादरले. वीणा पुढे झाली. बाबा बसा हं, तुमचं औक्षण करूया. तुमचाच वाढदिवस आहे आज.
ती म्हणाली. असं? त्यांनी आश्चर्याने विचारलं. मग अचानकच बाबांना आनंद झाला. त्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. केक कापला. मुलांबरोबर स्वतःही हॅपी बर्थडेचं गाणं म्हटलं. मुलांनी आजोबांचा हात धरला. मुलांबरोबर आनंदाने टाळ्या वाजवत गाण्याच्या म्युझिकवर त्यांनी नाचही केला. अमर, ए अभि, तुमचा अभ्यास झाला असेल तर आता बाहेर या. त्यांच्या रूमकडे मान वळवून त्यांच्या कल्पनेतल्या त्यांच्या लहान मुलांना ते हाका मारत होते. सुमाताई तर अगदी शांत झाल्या होत्या. जयवंतरावांनी हातात दिलेली केकची वाटी घेऊन थंड पावलांनी त्या देवघरात गेल्या आणि दरवाजा बंद करून घेतला. अभि आणि रुपा मोठा शॉक लागल्यासारखे जागेवरच खिळून राहिले होते. वीणा बाबांचा तोल जाऊ नये म्हणून नाचणाऱ्या बाबांना मध्ये मध्ये सावरत होती. आजच्या बाबांच्या वाढदिवसादिवशी आणि जागतिक आनंद दिवस म्हणून आजच्या दिवशी निदान घरातल्यांना तरी तिला भरभरून आनंद द्यायचा होता. पण कदाचित काळाने हुलकावणी दिली होती. बाबांची मेमरी जवळजवळ गेली होती. बाबा लहान झाले होते. अमर मात्र कोरड्या नजरेने ते सगळं पाहत होता. आता कसलं सेलिब्रेशन करायचं? बाबांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायचं? अभिपेक्षा बाबांचं आपल्यावरच जास्त प्रेम होतं हे सत्य आजच्या दिवशी कळल्याचं सेलिब्रेशन करायचं की आज पहिल्यांदा आपण आपल्या बापाचे बाप झालो या जाणीवेचं सेलिब्रेशन करायचं? आज सगळ्यांना बाबांना सरप्राईज करायचं होतं, पण बाबांनीच सगळ्यांना सरप्राईज केलं. बाबा समोर असूनही आज अमर त्यांच्यासाठी परका आणि पोरका झाला होता. सेलिब्रेशन तर चाललं होतं, पण सेलिब्रेशनची वेळ मात्र निघून गेली होती आणि अगदी कायमचीच.